बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबरची दुसऱ्या व्याताला आहे, दोन नंबरची तिसऱ्या व्याताला आहे आणि या पहिला रुई बघू शकतात. एकदम एकदम टॉप क्वालिटीच्या काही.
आपल्या तिथं श्रीरामपूरला.
सर इकडे सर बघू शकतात, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांना गाई खरेदी करायच्या असतील तर संपर्क करू शकतात. लोणी मार्केट बघू शकतात शेतकरी मित्रांनो. मयुरीला थोडं इकडे पुढून पुढून एकदम टॉप क्वालिटीचा माल. रेंज आपल्याकडे सत्तर हजार पासून तर एक लाख तीस हजार पर्यंत आहे.